भारतरत्न डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांच्या जयंती दिनानिमित्त त्यांना अभिवादन करण्यासाठी भीमसैनिकांची मोठी गर्दी झाली होती.
महामानव डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांची रविवारी जयंती होती. या निमित्तानं डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर चौकातील बाबासाहेबांच्या पुतळ्यास अभिवादन करण्यासाठी मोठी गर्दी झाली होती. यावेळी मेणबत्ती पेटवून महामानवासमोर भीमसैनिक नतमस्तक होताना दिसून आले. दरम्यान Republican Party of India Athawale गटाचे प्रदेश उपाध्यक्ष राजाभाऊ सरवदे यांनी देखील बाबासाहेबांना अभिवादन केलं. यावेळी त्यांनी डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांच्या जयंतीदिनी शुभेच्छा दिल्या.
डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांनी भारतीय संविधान लिहिल्यानं आज जवळजवळ 75 वर्ष पूर्ण झालेले आहेत आणि म्हणूनच रिपब्लिकन पक्षाने संपूर्ण महाराष्ट्रामध्ये संविधान सोहळ्याच्या माध्यमातून एक जनजागृती करण्याचा प्रयत्न या ठिकाणी केलेला आहे. आंबेडकर जयंतीच्या निमित्तानं मी सर्व देशवासियांना शुभेच्छा देत असताना ज्या डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांनी संविधान लिहिलं की ज्या संविधानामध्ये समता, स्वातंत्र्य, बंधुत्व आणि न्याय ह्या राष्ट्रीय एकात्मतेवर आधारलेले हे संविधान आज जगामध्ये भारत महासत्ता बनू पाहत आहे, हे केवळ संविधानामुळे शक्य झालं. म्हणून संविधान जिंदाबाद. संविधानासाठी रिपब्लिकन पक्ष कायम जनतेच्या सोबत संविधानाचं रक्षण करण्यासाठी अहोरात्र प्रयत्न करेल. ही जयंतीच्या शुभेच्छा सर्वांना.
दरम्यान समता सैनिक दलाच्या वतीनं महामानवाला मानवंदना देण्यात आली. डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर उद्यान महिला मॉर्निंग ग्रुपच्या वतीनं महामानवाला अभिवादन करण्यात आलं. यावेळी जय भीमच्या घोषणांनी परिसर दणाणून गेला होता. दरम्यान राष्ट्रीय स्वयंसेवक संघ, विश्व हिंदू परिषद आणि बजरंग दलाच्या वतीनं महामानवाला आदरांजली वाहण्यात आली.
जय श्रीराम. विश्व हिंदू परिषद बजरंग दलाच्या वतीने आज महामानव डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर जयंतीच्या सर्व देशवासियांना विश्व हिंदू परिषद बजरंग दलाच्या वतीने हार्दिक हार्दिक शुभेच्छा. जय भीम, जय श्रीराम.